हाय, हॅलो, नमस्कार. nishthas all in one channel आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर पर्सनल ब्लॉग चालू केलेला आहे, तो पण नवीन घरामध्ये मस्तपैकी. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, चहा नाश्ता मस्तपैकी झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये इथे वांग्याचं कालवण टाकलेलं आहे एका साईडला, एका साईडला कुकर लागलेला आहे. फ्रीजमध्ये काल थोडासा palak ठेवला होता, तर त्याची भजी करणार आहे थोडीशी आणि भाकरी. बाकी इथे तुम्ही थोडासा पसारा बघू शकता. तर आज आम्ही गेलेलो डी मार्टला, तर ते साहित्य अजून भरायचं बाकी आहे, थोडं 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 भरलं, थोडं थोडं भरायचं बाकी आहे आणि आवरतोय पटापट जेवढं होईल तेवढं. आणि बा अजून उजेड आहे बऱ्यापैकी, सात वाजेपर्यंत वगैरे असतो. मॉस्किटो नेट लावलेली आहे, तसे तर मच्छर नाही आहे तेवढे, पण सेफ्टीसाठी लावलेली आहे, सिद्धूला त्रास होऊ नये म्हणून. तर नवीन घरी शिफ्ट झालेलो आहे आम्ही मस्तपैकी आणि नवीन घराची Home Tour पण तुम्हाला द्यायची आहे. पण छोटी मोठी कामं अशी बाकी आहेत किंवा काही सजावटीचं पण छोटं मोठं बाकी आहे, तर ते झाल्यानंतर लवकरच तुम्हाला Home Tour देऊ. आम्हाला पण उत्सुकता आहे तुम्हाला असं आमचं मस्तपैकी छोटूसं असं घर दाखवण्याची. सिद्धूचं इथे खेळणं चालू आहे आणि मस्तपैकी तिने दुपारची पॉवर नॅप घेतलेली आहे आणि परत एकदम रिचार्ज झालेली आहे. बॉटल्स खूप आवडतात तिला, बॉटल बरोबर खेळते. ए बंड्या बस ना शांत. बाबाचं इथे काम चालू आहे. बाबा बाबाचं सध्या जोरदार काम चालू आहे. तो बघा, तर palak कालचा ठेवलेला आहे. काल संध्याकाळी आम्ही आठवडी बाजारला गेलेलो. आमच्या इथून जवळपास पाच सात मिनिटावरती गाडीने गेलं की आठवडी बाजार भरतो गुरुवारचा. तर तिथे जाऊन मस्तपैकी पालेभाज्या वगैरे सगळ्या फ्रेश भेटतात, बाकीच्या भाज्यासुद्धा फ्रेश भेटतात, फळं वगैरे पनीर वगैरे सुद्धा भेटतं. तर त्याची पण एक रील टाकणार आहे मी, ती पण तुम्हाला लवकरच येईल. तर तिथूनच काल palakची जोडी घेतलेली, तर संपूर्ण अशी मोठी एकदम जोडी होती. तर त्याचं palak पनीर केलं रात्रीच आणि थोडंसं ठेवलं भजीसाठी. तर मस्तपैकी आता palak bhaji बनवते. आमच्या आजींनी गावावरून दिलेले शेंगदाणे, मस्तपैकी गावचे शेंगदाणे. तर आता उद्या उपवास आहे यांचा आणि तसं पण कालवणाला वगैरे रोजचं लागतंच कूट. तर आता शेंगदाण्याच्या कुटासाठी शेंगदाणे भाजून घेते, छोटी मोठी तयारी करून घेते. मस्त मोठे मोठे दाणे आहेत, बघू शकता.
तुम्ही नेहमी व्हिडिओ बघत असाल आमचे तर तुम्हाला माहितीच असेल की शेंगदाण्याचा कूट आम्हाला भरपूर लागतो. शेंगदाण्याचा कूट, लसूण, खोबरं कढई भरून सध्या तरी करते. हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, सांगू शकतो. छानपैकी मस्त गाणी चालू आहेत, देवाची गाणी, स्वामींची गाणी ऐकलं की बरं वाटतं. हो बघते. वांग्याचं कालवण शिजतं एका साईडला, आपलं तुरीची डाळ टाकली त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याला शिजायला वेळ लागतो. काय बोलताय? काय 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 चाललंय सनुला? काय चाललंय सनुला? हाय कर ना, हाय सगळ्यांना, हाय कर ना सगळ्यांना, हाय कर ना. हाय नाही करत, झोप आली. लवकर उठून आम्ही तिला घेऊन गेलेलो डीमार्टला, त्यामुळे आज पूर्ण दिवस तिचा आळसलेला गेलाय. त्या चालू आहे तिच्या ड्रॉवर मध्ये काय काय ठेवलेलं आहे ते बघतीये, काढतीये, फेकाफेकी, सगळ्या घरभर नुसतं साहित्य आहे. तुझ्याकडे बघता बघता माझे शेंगदाणे जळाले बंड्या. शेंगदाणे जास्त भाजले गेले सिद्धूकडे बघता बघता. palak कापून धुवून घेतलेला आहे, थोडासाच आहे palak. आम्ही संध्याकाळचं तसं पण जेवण कमीच असतं. पूर्ण काय रेसिपी नाही दाखवते, फक्त कशी बॅटर तयार करते ते दाखवते तुम्हाला. मीठ घातलं चवीनुसार, थोडंसं हिंग टाकते, थोडासा ओवा टाकूया, थोडंसं जिरं, हळद टाकते थोडीशी. मी आपला घरगुती मसाला आहे तो टाकते. थोडं कमीच तिखट असतं कारण की सिद्धूला खूप भजी आवडते, भजी चोर आहे आमचा सिद्धू, त्यामुळे थोडं बाइंडिंगसाठी आणि कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ टाकते आणि बेसन टाकते. थोडं शिल्लक राहिलं. हा डब्बा भरून नेहमी मी दळत असते. सिद्धूला सिद्धूला आवडते भजी, म्हणून बाहेरची भजी वगैरे खायला काय जात नाही, मग घरामध्ये भजी असते आठवड्याला एकदा दोनदा असतेच. कोबीची भजी, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, palak bhaji.
पूर्ण असं पालकाचं पान असतं ना, ते पण असं बेसनच्या पिठामध्ये डीप करून त्याची पण भजी खूप छान होते. पण ती कशी गरम गरम खायची, नंतर ती नरम पडते, मस्त क्रिस्पी क्रिस्पी होते. जसं ते हॉट चिप्स वगैरे असतात ना दुकानं त्यांच्याकडे मिळते, तशीच सेम लागते, मस्त लागते एकदम. ते पण तुम्हाला एकदा दाखवेल. तर ह्याच्यामध्ये अजून आपल्याला पिठाची आवश्यकता आहे, तर अजून बेसन पीठ ॲड करते दोन तीन चमचे, कारण की मला अजून भाकरी करायची ना, तोपर्यंत परत पातळ होईल ते. मीठ पण टाकलंय, त्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटतंय, पाणी अजिबात घातलेलं नाहीये. सात पण वाजलेत आता, दिवे लागण्याची वेळ झाली आहे, दिवाबत्ती करून घेते आता. हे असंच ठेवते झाकून. तुरीची डाळ आणि वांग शिजलेलं आहे, त्यामध्ये आता दाण्याचा कूट टाकते. आईंनी दिला होता शेंगदाण्याचा कूट. आईंना भरपूर काळजी असते, काय काय असेल घरामध्ये काय नसेल, शेंगदाण्याचं कूट घेऊन जा, भाजीला घेऊन जा, चटणी घेऊन जा, सगळं घेऊन जा. जास्त पातळ घालून आवडत नाही ना, म्हणून थोडंसं टाकते. थोडा वेळ ठेवूया असंच. इथे आपले शेंगदाणे थंड होतात. इथे palak bhajiचं बॅटर रेडी आहे. इथे कुकर झालेला आहे. चला देव आता देवपूजा करून घेते. सात वाजलेत ऑलमोस्ट, नंतर भेटते तुम्हाला मग. दिवाबत्ती पण झालेली आहे मस्तपैकी. आता बॅक टू किचन जाऊया. सगळे तोंडात टाकायचे, सगळे तोंडात टाकायचे. अशा करतो मला सोनू, अशा करतो. तर वायपर घेऊन आली मी मस्तपैकी डीमार्टवरून. <laughs> तुम्ही बोलत आता हे छोट्या छोट्या गोष्टी काय दाखवते, पण असं बायकांना असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो घरातल्या. दळण सुद्धा संपत आलं आता ज्वारीचं, उद्या दळण करायचंय. ज्वारीचं पीठ जर एकदम जुनं झालं असेल तर त्याला उतवणी घातल्याशिवाय होत नाही भाकऱ्या व्यवस्थित. तर गरम पाणी टाकते. आणि कधी कधी काय होतं, पीठ ना नीट दळून दिलं नाही तरी पण उतवणी घालावी लागते, व्यवस्थित येत नाहीत भाकऱ्या. तर आता पटकन भाकऱ्या करून घेते.
सकाळी पण भाकऱ्याच केल्या होत्या आज. हिरवा माटाची भाजी काल आणलेली आठवडी बाजारावरून, तर हिरवा माटची भाजी आणि मस्तपैकी भाकरी केली होती. चपात्या नव्हत्या केल्या. आता जनरली चपात्या असतात सकाळच्या आणि संध्याकाळी भाकरी असते आमच्याकडे. पीठ जुनं झालं की मग अशी काट नाहीत व्यवस्थित, पण आता तेवढं ठीक आहे, संपत आले. उद्या करणारच आहे दळण. पहिली भाकरी झालेली आहे, तर दुसरी भाकरी टाकते तव्यात. सेकंड भाकरी पण झालेली आहे. आता कढई ठेवूया. तर भजी तळून घेते, मग झालं जेवण. चोर बसला इथे येऊन. काय बघतो सोनू, काय बघतो सोनू, काय बघतो? हो काय बघतो तू, काय बघतो तू सोनू? हो काय बघतो? पळून आलास, नेट पण उघडलं. हो बसतो आतमध्ये, आतमध्ये बसतो. अशा बसला आतमध्ये जाऊन. ए मी येऊ, मी येऊ, मी येऊ, मी येऊ, मी पण येऊ, येऊ, मी पण येऊ. सिद्धू मी पण येऊ. लाईट बंद केली की पळेल. पळाला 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 सिद्धू पळाला पळाला पळाला. सिद्धू बरोबर खेळता खेळता तेल तापलेला आहे. पटापट भजी करून घेऊया. पीठ जसं की मी म्हटलं की पातळ होतं, पण आता जास्त पीठ टाकलं ना तर palak ची टेस्ट येत नाही, सगळं पीठ पीठच लागेल, त्यामुळे येतील व्यवस्थित. हरो हो गयो. काल palak खाल्ला, आज हिरवा माठ खाल्ला आणि आता परत palak खातोय. बाबा मस्त खमंग एकदम वास सुटलेला आहे. भजी तयार होत आहेत आणि ते कोणतरी भजी फस्त करायला बसलेला आहे. भजी चोर, भजी चोर बसलाय. हो भजी चोर बसलाय. हो भजी तळून झालेले आहेत मस्तपैकी. शेजवान चटणी पण ठेवली आणि टोमॅटो केचप पण ठेवलाय आणि मस्तपैकी ते आपली palak ची कुरकुरीत भजी रेडी आहे. मला टोमॅटो केचप सोबत ही आवडते.
हम्म, गरम आहे, मस्त झाले, एक नंबर झाले. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका व्हिडिओला आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ, पर्सनल ब्लॉग तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय बाय.